नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला दोन पाकी शेडसाठी लागणारे मटेरियल व त्यासाठी जे कोणत्या पद्धतीचं आपण मटेरियल वापरणार आहे व यू पी व्ही सी पत्रा कोणत्या पद्धतीचा वापरलेला आहे, टोटल कॉस्टिंग या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, हे शेड बघितले तर दोन पाकी आहे. शेडची रुंदी बघितली तर सोळा फूट एवढी आहे आणि त्याची लांबी बघायला गेलं तर सोळा फूट येते, म्हणजे सेंटर त्याचा आठ फूट येतो आहे. आणि जी आपण आता सेंटरला जी पाईप टाकलेली आहे ती तीन दीड या साईजची आहे आणि ती पाईप बघितली तर सेंटर हे पंधरा फूट असल्यामुळे आपण पंधरा फुटाची टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर जी आपण तरकीची जी पाईप टाकणार आहे ती आपण साडेसात फुटानं कटिंग केलेली आहे. म्हणजे सेंटर आठ फूट आल्यामुळे आपण साडेसात फुटानं कटिंग केलेले जो वरचा पत्रा आहे तो आठ फूट साईजचा घेतलेला आहे. म्हणजे तरकीच्या बाहेर बघितलं तर सहा इंच आपला पत्रा बाहेर जाणार आहे आणि भिंतीच्या बाहेर टोटल त्या भिंतीच्या बाहेर म्हटला तर आपण दोन अडीच फूट पत्रा सोडलेला आहे. आणि जी आपण उभी पट्टी मारत आहे ती वीस तीन या साईजची आहे. आता हे बघू शकताय वीस तीन या साईजची पट्टी आहे, त्याला आपण मोळे मारून भिंतीत मोळे मारून फिक्स केलेले आहे. मित्रांनो, जे आपण राफ्टर टाकलेले आहे फ्रंट साईडला आपण तीन राफ्टरचा वापर केलेला आहे आणि बॅक साईडला पण सेम तसंच तीन राफ्टरचा वापर केलेला आहे. साडेसात फुटाने आपण तीन राफ्टर म्हणजे फ्रंटला तीन, बॅक साईडला तीन, टोटल आपण सहा राफ्टरचा वापर केलेला आहे. आणि टोटल बघितलं तर तीन दीडची पाईप आपण शेडसाठी सत्तर फूटचा वापर केलेला आहे. सत्तर बा एक पाईप वीस फुटाची येते. टोटल आपण साडेतीन पाईपचा वापर केलेला आहे. मित्रांनो, जे आपण पर्नलसाठी पाईप यूज केलेली आहे त्या पाईपेची साईज दोन बाय दोन या साईजची आपण पाईप वापरलेली आहे. असंच एका आठ फुटामध्ये आपण चार पाईपचा वापर केलेला आहे, सेंटर आणि त्याच्या खा म्हणजे टोटल असे चार पाईपचा वापर केले आहे. पंधरा इंटू चार बैल साठ फूटचा वापर आपण एका पाक्यासाठी पाय पर्नलच्या पाईपसाठी वापर केला आहे. म्हणजे दोन्ही साईड बघितलं तर एकशे वीस फूट पाईप आपण पर्नलसाठी वापरले, ती पण दोन बाय दोन ह्या साईजची पाईप आपण वापरलेली आहे. मित्रांनो, जी आपण पाईप वापरलेली आहे त्या एका पाईपाचं वेट आहे साडेतेरा ते चौदा किलोची आपण पाईप वापरलेली आहे. आणि पाईप बघितलं तर वीस फुटामध्ये येते, साडेतेरा ते चौदा किलोची आपण पाईप वापरलेली आहे. अशा आपण शेडसाठी म्हणजे त्याची पंधरा फूट बाय पंधरा बाय सोळा या शेडसाठी सहा पाईपांचा वापर केलेला आहे. सहा बघितलं तर एक दोन बाय दोन पर्नलसाठी आपण चौऱ्याऐंशी किलोची म्हणजे टोटल चौऱ्याऐंशी किलो पाईप वापरलेली आहे फक्त पर्नलसाठी. आणि मित्रांनो, जे जो आपण पत्रा वापरलेला आहे तो यू पी व्ही सी फायबरचा वापरलेला आहे आणि त्याची लांबी बघितली तर आठ फूट एवढी आहे आणि रुंदी बेचाळीस इंच एवढी येते, म्हणजे एक साडेतीन फुटाच्या आसपास त्याची रुंदी येते.
असं एका लाईनला आपले पाच पत्र्याचा आपण वापर केलेला आहे. बघू शकता की पत्र्याचे लेवल काढून झाल्यानंतर त्याला आपण स्क्रूइंग म्हणजे पण पासष्ट एम एमचे स्क्रूचा आपण वापर करतोय पत्र मारण्यासाठी. आपण जे मित्रांनो शेडसाठी मटेरियल वापरलेलं आहे, आता पहिल्यांदा जी आपण तरक्यासाठी पाईप वापरली होती ती तीन दीड साईजची होती आणि ती आपण किती सत्तर फूट वापरली होती आणि त्यासाठी आपण टोटल पाच हजार एकशे एकोणसाठ रुपये पाईपचं पण दिलं होतं. त्याच्यानंतर पत्रा बघितलं तर आठ फुटाचे आपण दहा नग आणले होते. बघितलं तर त्याचं कॉस्टिंग जात होतं अकरा हजार दोनशे रुपये. त्याच्यानंतर आपण काय वापरलं आहे, दोन बाय दोनचे पाईप सहा नग, चौदा किलोची पाईप आहे. आणि आता मार्केट दर बघितलं तर सदुसष्ट सहासष्ट म्हणजे प्रत्येक जिल्हा वाईज किंवा तालुका वाईज वेगवेगळं आहे. आपण चौदा चौदा किलोची पाईप घेतलेली आणि आपण सहा पाईप वापरल्यात पर्नलसाठी. तर ती पाईप बघितलं तर चौऱ्याऐंशी किलो आपण पाईप पर्नलसाठी वापरलेली आहे. चौऱ्याऐंशी इंटू सदुसष्ट बघितलं तर पाच हजार सहाशे अठ्ठावीस रुपयेचं हे होतं आहे, म्हणजे आपण दोन बाय दोनची पाईप वापरली. आणि स्क्रू स्क्रूचं बघितलं तर एक पाचशे रुपये आपलं स्क्रूचं होते. आणि जी आपण वीस तीनची पट्टी वापरली ती वीस तीनची पट्टी एक दोनशे किंवा तीनशे रुपयाला येते. मोहळं एक अर्धा किलो आपण त्यासाठी वापरलं. आणखीन काय रेड ऑक्साईड रेड ऑक्साईड एक लिटर, टर्फेल एक लिटर, ते एक अडीचशे तीनशे रुपये आपण ते शेडसाठी मी ते वाप त्याचा वापर केलेला आहे. आणि एक्स्ट्रा बघितलं तर जर आपलं पूर्ण शेड झाल्यानंतर आपण तीन दोन रिचचा वापर केलेला आहे. म्हणजे रिच बघितलं तर आठ फूट लांब येते आणि दोन फूट रुंदीने येते, म्हणजे कोणे कुठे कोणे बोलतात कोण रिच बोलते. अशा पद्धतीनं आपण सगळं त्या शेडसाठी मटेरियल वापरलेलं आहे. मित्रांनो, आता आपणाला शेडसाठी टोटल किती खर्च आलेला आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो बघितलं तर आपण मटेरियल पंचवीस ते सव्वीस हजार रुपयेचा आपण टोटल पत्रा, पाईप, किरकोळ म्हणजे स्क्रू वगैरे टोटल आपण एक सव्वीस हजारचं मटेरियल आपण शेडसाठी वापरलेलं आहे. आणि लेबर बघ बघितलं तर एक सहा ते साडेसहा हजार रुपये आपलं लेबर चार्जेस झालेला आहे. टोटल शेडसाठी खर्च बघितलं तर लेबर व मटेरियल पकडून एक बत्तीस हजार ते साडे बत्तीस हजार टेंटेटिव्ह म्हणजे फायनल काम होईपर्यंत आपलं बत्तीस हजार रुपये शेडसाठी खर्च आलेला आहे. मित्रांनो बघू शकताय की पहिलं कशा पद्धतीनं होतं आणि पत्रा मारून झाल्यानंतर शेड हे कशा पद्धतीनं दिसतं. मित्रांनो, जर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर Arnav Welding Work या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.